भीम गाडाभर अन्न, रेडे, पशु आदी सामुग्री घेऊन निर्भयपणे बकासुराच्या अरण्यात गेला. तेथे रेडे, शेळ्या, मेंढ्या गावाच्या दिशेने पिटाळल्या व बकासुराचे नाव घेऊन मोठमोठ्याने हाक मारली व अन्नावर ताव मारू लागला. भीमाची हाक ऐकून बकासूर धावतच तेथे आला. भीमाला जेवताना पाहून तो अन्नावर सतापलेल्या लाथाबुक्क्यांनी मारू लागला. पण भीमाला त्याचे काहीच वाटले नाही. त्याने शांतपणे भोजन संपवले. मग बकासुराला एका लाथेतच ठार केले. अनेक तेथे तेव्हा अनेक राक्षस त्याच्यावर धावून आले. भीमाने त्यांनाही चोप देऊन शरण आणले. यापुढे नरभा नरमांस भक्षण कराल तर तुम्हालाही ठार करेन अशी ताकीद देऊन त्यांना दूर पिटाळले. तेव्हा बकासुराचा धूड नरवेशीवर आणून टाकले आणि गुप्तपणे ब्राह्मणाच्या घरी परतला. ब्राह्मणाला सर्व वृत्तांत सांगून याची कुठेही वाच्यता करू नका असे सांगितले. सकाळी बकासुराचे मृत कलेवर पाहून लोकांना खूप आनंद झाला. त्यांनी राजाला हे वृत्त सांगितले. त्याने ब्राह्मणाला विचारणा केली. तो म्हणाला, महाराज, मी अन्नाचा गाडा घेऊन अरण्यात गेलो होतो. तेवढ्यात एक महातपस्वी प्रगट झाला. त्याने अभिमंत्रित जलाने बकासुराचा वध केला आणि क्षणात अदृश्य झाला. ते ऐकून राजाला खूपच आश्चर्य वाटले. त्याने ब्राह्मणाचा यथोचित सत्कार केला. बकासुराचे संकट टळले म्हणून लोकांनी सुटकेचा निश निश्वास टाकला. पांडव एकचक्रा नगरीत राहत असताना एकदा एक वाटसरू त्यांच्या घरी आला. पांडवांनी त्याचे आदरातिथ्य केले. त्या रात्री अर्जुनाने त्या ब्राह्मणाला विचारले, येथून आपण कोठे जाणार आहात? तो म्हणाला, मी अहिच्छत्र नगरास जाणार आहे. तेथे द्रुपद नावाचा राजा आहे. द्रोण नावाच्या ब्राह्मणाने त्यां आपल्या शिष्याकडून म्हणजेच पांडवाकडून त्याचा पराभव केले. हे दुःख मनात बाळगून तो रानीवनी हिंडू लागला. गंगेच्या तीरी त्याला काही ऋषी भेटले. त्यात याज आणि उपायाज हे दोन तपस्वी बंधू होते. द्रुपदाने त्यांना वंदन केले. उपयाज म्हणाला, राजा, तुझी काय इच्छा आहे? द्रुपद म्हणाला, हे श्रेष्ठी, मला द्रोणाचा वध करील असा पुत्र हवा आहे. तसेच अर्जुनाची पत्नी शोभेल अशी सुखरूप कन्या हवी व्हावी असे माझ्या मनात आहे. मी काय करू म्हणजे मी मनीषा पूर्ण होईल माझी?
त्या बंधूंनी त्याला धीर दिला. द्रुपदाने त्यांची वर्षभर सेवा केली. त्याच्या सेवेने प्रसन्न झालेल्या उपायाजाने द्रुपदासाठी एक यज्ञ केला. पूर्णाहुती झाल्यावर त्या यज्ञातून एक तेजस्वी पुत्र व एक देखणी कन्या प्रगट झाली. त्या पुत्राचे नाव धृष्टद्युम्न व कन्येचे नाव याज्ञसेनी. द्रुपदाची कन्या म्हणून ती द्रौपदी. ती प्रगट होताच एक आकाशवाणी झाली, ही कन्या पतिव्रता होईल, ही दुष्टांच्या नाशास कारणीभूत होईल, हिचे पती पराक्रमी असतील, हिला भगवंत साह्य करील. ह्या पुत्रांच्या सा हातून समारंगणामध्ये द्रोणांचा वध होईल. ते ऐकून द्रुपदास परमानंद झाला. त्याने याज आणि उपायाज यांचा थोर सन्मान केला. यज्ञोपन्न पुत्र व कन्येला घेऊन तो पत्नीसह नगरात परतला. द्रौपदी उपवर झाली. ती अर्जुनाला द्यावी त्यांच्या मनात होते. तेवढ्यात वारणावतीस पांडव दग्ध असल्याचे वृत्त समजले. तो अतिशय निराश झाला. पांचालीला म्हणजे द्रौपदीला अनेक राजे मागणी घालत होते, पण काही केल्या तो तयार होईना. तो संभ्रमात पडला. पांडव हुशार आहेत, व्यवहार चतुर आहेत, ते नक्की सुखरूप असतील असे त्यांचे मत असे त्याचे मन ग्वाही देत होते. पण त्यांना शोधायचे कोठे? म्हणून त्याने द्रौपदीचे स्वयंवर करण्याचे ठरविले आणि अर्जुनासारखा निष्णात धनुर्धरच जिंकू शकेल असा पण लावला. देशोदेशीचे राजे श्रीकृष्ण, कर्ण, दुर्योधन अशी सर्व मंडळी स्वयंवरासाठी आली आहेत. द्रौपदीच्या विवाहानिमित्त राजा महोत्सव करील ते पाहण्यासाठी मी उत्सुक झालो आहे. त्यावेळी तो भरपूर दान धर्म करील. मी दरिद्री असल्याने मलाही द्रव्य लाभ होईल म्हणून मी तिकडे चाललो आहे. तुम्ही सर्व भावंडे तेजस्वी दिसता. तुम्ही तेथे आलात तरी हरकत नाही. आजपासून सातव्या दिवशी फाल्गुन वद्य सप्तमी स्वयंवर आहे. सकाळी तो ब्राह्मण मार्गस्थ झाला. पांडवांना हा योग साधायचाच होता म्हणून त्यांनी आवराआवर केली आणि घरमालकाचा निरोप घेऊन कुंतीसह त्वरेने पांचाल नगराकडे निघाले. रात्र समयी ते मशालीच्या प्रकाशात वाटचाल करू लागले. वाटेत गंगा नदी लागली. तेथे अंगार्पण नावाचा एक गंधर्व कुं कुंभीनशी आदी स्त्रियांसह जलक्रीडा करीत होता. त्याने पांडवांना तिथून माघारी जाण्यास सांगितले. त्यामुळे रागावलेल्या गंधर्वाने अर्जुनावर असंख्य बाण मारले. तेव्हा अर्जुनाने स्मरण करताच धनुष्यबाण त्याच्या हाती प्रगट झाले. मग त्याने अन्यस्त्र पेरून गंधर्वाचा व रथ व अश्व भस्मसात केले. अंगार्पण खाली पडला. अर्जुनाने त्याचे केस धरले आणि शिरच्छेद करण्यासाठी खड्ग उपसले. तेव्हा गांधर्व पत्नी धर्माला शरण गेली. आपल्या पत्नीला जीवदान द्यावे म्हणून त्याला विनंती केली. धर्माच्या आज्ञेने अर्जुनाने त्याला सोडून दिले.
गंधर्वाने अर्जुनाची स्तुती केली व म्हणाला, आजपासून मी अंगारपण या नावाचा त्याग करीत आहे. मी चित्ररथ म्हणून ओळखला जाईल. मी तुला दिव्यदृष्टी अर्थात चाक्षुषी विद्या देतो. त्याने अर्जुनाला चाक्षुषी विद्या शिकविली. अर्जुनाने त्याला अन्यस्त्र दिले. त्याने पांडवाला अस्त्र, वज्र शरीराचे पाचशे घोडे देण्याचे वचन दिले आणि त्यांचा निरोप घेतला. पांडवही गंगा पार होऊन आपल्या मार्गास लागले. ते अरण्यात अरण्यातून जात असताना त्यांना पुन्हा एकदा व्यासांचे दर्शन घडले. पांडवांनी त्यांची पूजा केली. ते म्हणाले, पांचाल देशाचा राजा द्रुपद याने आपल्या कन्येचे स्वयंवर योजिले आहे. ती अर्जुनाची पत्नी होईल. पूर्वजन्मी तिने पतिप्राप्तीसाठी शिवाराधना करून शंकराला पतिम देही असे पाच वेळा विनविले होते. म्हणून त्याने तिला तसाच वर दिला आहे. योग्य वेळी मी स्वतः तिथे येऊन सर्व कार्य निर्विघ्न तडीस नेईल. व्यास अंतर्धान पावले. पांडव नव्या विश्वासाने पुढील वाटचाल करू लागले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.